नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात 288 जागेसाठी निवडणुका पार पडल्या. यवतमाळ जिल्ह्यातील सात विधानसभापैकी 79 दिग्रस विधानसभेची निवडणूक अतिशय उल्हासपूर्ण आढळली. 396 मतदान केंद्र असलेल्या या विधानसभा क्षेत्रात 3,45,869 मतदार होते. आज सकाळपासूनच मतदारामध्ये अतिशय उत्साह दिसून आला. शहरी तसेच ग्रामीण भागात अनेक ठिकाणी रांगेत उभे राहून मतदाराने आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. सायंकाळी 5 वाजेपर्यंत साधारणतः 65% मतदान झाल्याचा आकडा कळते. एकूणच संपूर्ण दिग्रस विधानसभेतील मतदान हे अतिशय शांततेत व सुरळीत पार पडले. महायुती आणि महाविकास आघाडीसह एकूण 13 उमेदवाराचे भवितव्य मतदान यंत्रात बंद झाले आहे. महाराष्ट्रात संपूर्ण विधानसभेची मतमोजणी येणाऱ्या 23 नोव्हेंबरला केल्या जाईल. दिग्रस विधानसभेची मतमोजणी हे आर्णी रोड स्थित वकार महामंडळमध्ये होईल. धन्यवाद.